आढावा समिती बैठकीचे प्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार चव्हाण साहेब, आपल्या भागाचे नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मराजजी देशमुख साहेब, आता ज्यांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन केले ते आपले ज्येष्ठ नेते बापूरावजी नागेलीकर, जे धनाने स्वामी आहेत आणि मनाने स्वामी आहेत असे आपले किशोरजी स्वामी साहेब, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय संजयजी लहानकर. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना आजच्या श्री गणेश आगमनाच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, जसं गणेशाचं आगमन झालंय, आनंदाचा पर्व आलाय, तसं तुमच्या आमच्या कसोटीचा आता पर्व आहे. येणारी विधानसभा तुमच्या आमच्या अस्तित्वाची, तुमच्या आमच्या अस्मितेची निवडणूक आहे. ही निवडणूक आम्ही नुसती चर्चा करून, भावनात्मक सोशल मीडियावर बोलून आणि एकमेकाशी वाद संवाद करून किंवा विरोधकाला उत्तर देऊन नाही जिंकणार, तर आम्हाला काम करून जिंकावी लागेल. आणि यासाठी आता आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करावं लागेल. सातत्यानं 2 महिने झालं, लोकसभा झाल्यानंतर आता जेवढाही कालावधी झाला, पायाला भिंगरी लावून चव्हाण साहेब गावोगाव फिरत आहेत. अडचणी, सुखा दुखात प्रत्येक जागी ते जात आहेत की काही झालं तर इथे कमळाला आणि भारतीय जनता पार्टीला विजय मिळवून द्यायचा हा एकच चंग बांधून ते फिरत आहेत. मग ते फिरत असताना तुम्ही आम्ही मात्र किती गंभीर आहोत, किती सिरियस आहोत याचंही आपल्याला भान असलं पाहिजे. आपण थोडंसं गाफील राहिलो, दोन गट एक झाला असं नागेलीकर साहेबांनी सांगितलं, या आनंदात आपण राहिलो आणि लोकसभेला आपल्याला त्याचं नुकसान सहन करावं लागलं. पराभवात एखाद्या पराभवाला खचून जाणाऱ्यापैकी तुम्ही आम्ही नाही. लोकांची सेवा करत असताना, लोकांचं काम करत असताना काही चुका झाल्या तर त्या दुरुस्त करून जाणारे तुम्ही आम्ही मंडळी आहोत. चव्हाण साहेबांनी अतिशय भरभक्कम निधी आज भोकर विधानसभेमध्ये दिलेला आहे. अर्धापूर तालुक्यामध्ये आज आपल्याला 55 लाख कामाचा विकास निधीचा उद्घाटन करताना खंडोबा रायांचा मनस्वी खूप आनंद होत होता. खंडोबा भक्त सगळे आनंद झाले, त्यांचा आशीर्वाद निश्चितपणे आपल्याला मिळाला आहे. पण आपल्याला आता गावात लक्ष द्यावं लागणार, आपल्याला बूथवर लक्ष द्यावं लागणार आहे. साधारणपणे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ रचनेचे कार्य करण्याची पद्धत अशी आहे, 1+10 म्हणजे बूथ प्रमुख 1, त्याच्यानंतर 10 तिथे सदस्य आणि पन्ना प्रमुख. म्हणजे साधारणपणे एका बूथला जी मतदार यादी आहे ती 30 पानाची, 27 पानाची असते आणि प्रत्येक पानाला एक प्रमुख असावा, तो त्या यादीवरचा शक्यतोवर असावा. मुस्लिम बहुल किंवा तिथं आपल्या विचाराचे मत कुठे कमी आहे, मी असं म्हणणार नाही की सगळेच नाही, मुसलमान मध्ये सुद्धा मुस्लिम समाजात आज साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला मोठे मत मिळण्याची अपेक्षा आहे, त्या अनुषंगाने कामही चालू आहे. पण जिथे आपण कमी आहोत तिथे आपल्याला त्या भागातला नसेल तर बाजूच्या यादीवरचा मुलगा किंवा व्यक्ती हे आपल्याला बूथ प्रमुख किंवा तिथले सदस्य करता आले पाहिजे. प्रत्येक यादीवर लक्ष दिलं पाहिजे.
बूथ प्रमुखांनी आणि समितीने जेवढं काम चांगलं करेल, आज आपल्याला बघता आलं पाहिजे की गणेश मंडळ आहे गावामध्ये, गावामध्ये भजनी मंडळ आहे, बचत गटाच्या महिला आहेत, लाडली बहिणामध्ये चांगलं काम करणाऱ्या मुली आहेत, येणारी नवरात्र आहे त्या नवरात्राचं महिला देवीच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, अंगणवाडीच्या सेविका आहेत, आशा वर्कर आहेत, BLO आहेत, या सगळ्यांना जर आपण भेटलो, रिटायर्ड शिक्षक आहेत, संस्थेचे वेगवेगळ्या कॉपरेटिव्ह बँक असो, इतर रिटायर्ड कर्मचारी आहेत, या मत ज्यांच्यामुळं गावात वाढतात, काही कुटुंबाचे प्रमुख आहेत जे राजकारणात कुठं सक्रिय नाही पण त्यांचं वजन आहे, किमान या लोकांना तरी बूथ प्रमुखांनी, गावच्या प्रमुखांनी, तालुक्याच्या प्रमुखांनी भेटणं अतिशय गरजेचं आहे. तो आमचाच आहे, तो आम्हाला मतदानच करणार आहे, अशा आविर्भावात राहिलं तर कुठंतरी आपण गाफील राहू आणि त्यालाही असं वाटतं की मग मला कोणी विचारत नाही. निवडणूक लागण्यापूर्वी जर आज आपण त्यांच्याकडे गेलो, त्यांना बदललेली राजकीय परिस्थिती, साहेबांचं नेतृत्व, साहेबांना उभं केलेलं काम, भारतीय जनता पार्टीनं उभं केलेलं काम आणि विरोधकांनी जो निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट केलाय, जो आपल्याबद्दल चुकीचा भ्रांती फैलावण्यात आलेली आहे, मग एखाद्या आरक्षणाच्या बाबतीत असो, एखाद्या धर्माच्या बाबतीत असो, एखाद्या विकास कामाच्या बाबतीत असो, याला आपल्याला कमी भाषेत मन न दुखवता चांगलं उत्तर देता आलं पाहिजे. जेव्हा आपण असं करू तेव्हाच खऱ्या अर्थाने गावामधला एक एक मतदार जोडू. आपण काही शेकड्यामध्येच आपण इथं भोकर विधानसभेत लीड घेतली, पण ती लाखामध्ये यावेळेस कन्वर्ट झाली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने चव्हाण साहेबांनी आपल्याला जो विकास निधी दिला, भारतीय जनता पार्टीने आपल्याला जे सरकार आणि काम दिलं, त्याचं काम आपण केल्यासारखं होईल. तुम्ही चव्हाण साहेबांनी दिलेली प्रत्येक इन्स्ट्रक्शन आपण सिरियस घ्यायला पाहिजे. लोकसभेला जरी आपण हे सिरियस घेतलं असतं, माझ्यासहित, मी काय तुम्हाला सोडून बोलत नाही, माझ्यासहित आपण सगळं कार्यकर्ता म्हणून गाफील राहिलो, त्याचे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागले. तो जेव्हा झालेला धोका आता आपल्याला दक्षपणे ओळखता आला पाहिजे. साहेबांना दिलेलं एक ना एक इन्स्ट्रक्शन आपण पाहिलं पाहिजे. मतदार यादीमध्ये आता आपण पाहिलं पाहिजे की बूथ प्रमुख कामच करत नाही, मी बूथ प्रमुखच नाही. आपण त्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी साहेबाचे कार्यकर्ते आहोत. नाम मात्र कोणी बूथ प्रमुख असेल, नाम मात्र काम कोणालाही असेल, पण त्या कामाची जिम्मेदारी माझ्यावर आहे. या भावनेनं जर आपण वारलेले लोक, स्थलांतरित झालेले लोक, ए कॅटेगरीचे म्हणजे जे 100% आपल्याला मतदान टाकणार आहेत, बी कॅटेगरीचे म्हणजे जे फ्लोटिंग मतदार आहे इकडे आणि तिकडे जाऊ शकतात, आणि सी कॅटेगरीचे की जे मत पडत नाही, असं आपल्याला आता कॅटेगरायझेशन करता आलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ही विभागणी आपण वर्गवारी कराल तेव्हा बी वाले आपल्याला कसं आपल्याकडे कन्वर्ट करता येईल आणि जे आपल्याकडे नाहीतच त्यांचं काय काम केल्याने, त्यांना कुणाकडून सांगितल्यानंतर, कोणत्या नातेवाईकाकडून, नेत्याकडून सांगितल्यानंतर आपल्याला मत मिळेल, यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या वेळेस आपण असं काम गंभीर्याने करेल, फक्त सोशल मीडियावर नुसती पोस्ट टाकली म्हणजे काम होत नाही मित्रांनो. आपल्याला मतदाराला भेटल्याशिवाय विजय मिळणार नाही आणि तुम्ही मतदाराला भेटावं अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.